काटोल येथील एका शेतकऱ्यावर महसूल विभागाने अन्याय केल्याचा आरोप. विरोधी शेतकऱ्याचा दुसरा रस्ता असून सुद्धा तो धमकावीत असतो असे सांगण्यात येते. जगावे की मरावे असा प्रश्न महसूल विभागाने आणून ठेवलाय. काटोल येथील मौजा आमनेर गोंदी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर हे सर्वे क्रमांक त्रेपन्न हे आर ही शेती संजय प्रकाश भांगे शेतकरी यांची शेती असून गैरअर्जदार लक्ष्मण भांगे हे संबंधित शेतकऱ्याच्या शेतातून बळजबरीने जात आहेत. त्यांचा शेतीचा रस्ता हा सर्वे क्रमांक पंच्याऐंशी शहाऐंशी मधून आहे, तरी सुद्धा बळजबरीने वहिवाट करीत असल्याचा आरोप संजय भांगे यांनी केलेला आहे. याबाबतची तक्रार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी तहसीलदार काटोल यांच्याकडे केलेली होती, परंतु काही दिवसांनी तहसीलदार काटोल यांनी या प्रकरणात अर्जदार व गैरअर्जदार यांचे बयान मंडल अधिकारी काटोल यांनी चौकशीवर गैरअर्जदार लक्ष्मण भांगे हे धुऱ्याने जात असून शेत सर्वे क्रमांक त्रेपन्नच्या पूर्वकडील क्रमांक पंचावन्नच्या पूर्वकडील धुऱ्याने वहिवाट करीत असल्याचे दिसून येते असा तहसीलदार काटोल यांनी आदेश पारित केला. हा आदेश मला मान्य नाही व यात मला न्याय मिळाला नाही तर संजय प्रकाश भांगे यांनी मीडियाला सांगितले, पुढे मी हायकोर्ट व एस डी ओला दाद मागणार आहे आणि या तयारीमध्ये मी आहे असे सांगितले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मंगेश उराडे, नागपूर.
अ, आपलं नाव काय आणि काय समस्या आली आहे?
माझं नाव संजय भांगे असून मी सर्वे नंबर त्रेपन्न हे माझी शेती आहे आणि पलीकडची म्हणजे नाल्याच्या पलीकडची शेती ही सत्याऐंशी नंबरची असून ते लक्ष्मणराव भांगे यांची आहे. तर ते त्यांचा रस्ता पलीकडनं असून ते सरळ आपल्या त्रेपन्न नंबरमधून बळजबरीने अशी वहिवाट करतात. तर ते बळ वहिवाट थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते शिवागाळी किंवा मारहाणीची धमकी देऊन ते इथून बळजबरीने वहिवाट करतात. याच्या याच्याकरिता मी तहसीलदार साहेबाकडे अपील दिली होती, पण तहसीलदार साहेबांनी या धुऱ्यावरून वहिवाट फक्त दिसून येते याच्या आधारे मला एक आदेश पारित केला आहे. तर तो आदेश माझ्यासाठी अन्यायकारक आहे असे सांगतो आणि याचा न्याय करून देण्याचे करावे आणि याची शहानिशा करण्यात यावी आणि पुन्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी
अ, तहसीलदार साहेब काय म्हणत होते?
तहसीलदार साहेबांना मी जेव्हा बारा आणि तेराचा बंदोबस्त दाखवला तेव्हा त्यांनी तो कळत न कळत केल्यासारखा ठेवून दिला आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारची बाजू न घेता किंवा न पडताळणी करता त्याच्यानंतर फक्त मुक्का चौकशीच्या अहवालानुसार ह्या इथून आदेश पारित केला आहे. आणि याच्यावर एक एस डी ओ साहेबांना आणि सोबत कलेक्टर साहेबांना अपील करण्याचे मी ठरवलं असून आता ते मी करणार आहो. या तरी शासनाने याच्यावर गांभीर्याने विचार करून मला न्याय मिळवून देण्याचा करावे आणि रीतसर न्याय करून देण्याचे करावे अशी माझी मागणी आहे.
तुमची काय मागणी आहे?